नॉर्मल डिलिव्हरी, बाप रे, किती भयानक असतं ते, किती डेंजर पेन असतं ना, आणि खूप जास्त त्रास पण सहन करावा लागतो. हो ना, असंच म्हणतात ना तुम्हाला पण, तुमची आई असू द्या, बहीण असू द्या, फ्रेंड्स असू द्या किंवा शेजारी पाजारी असू द्या, तुम्हाला आहे ना परेशान करून सोडले ना, तर तुमच्यासाठी म्हणजेच आहे ना ज्यांची फर्स्ट प्रेग्नन्सी आहे ना त्यांच्यासाठीच मी स्पेशल व्हिडिओ घेऊन आलेले. तुम्ही अजिबात आहे ना लक्ष देऊ नका त्यांच्याकडे, कारण की ऑलरेडी तुम्ही प्रेग्नेंट आहेत, काय काय सफर करताय, रोज काही ना काही नवीन चॅलेंजेस आहेत, रोज काही ना काही वेगवेगळं दुखणं चालू आहे, रात्रभर झोप लागत नाही, एवढे सारे मेडिसिन घ्यावं लागतात, जेवण पण व्यवस्थित प्रॉपर जात नाहीये, उठता बसता येत नाही, आणि त्यात अजून हे जर डिलिव्हरीचं टेन्शन. त्याच्यामुळे डिलिव्हरीचं टेन्शन प्लीज अजिबात घेऊ नका, कारण की मी खूप सारे असे पेशंट बघितलेले आहेत की डिलिव्हरीनंतर ते डिप्रेशनमध्ये जातात आणि डिप्रेशन नंतर ना त्यांचं बाळ एकीकडे असतं, आई एकीकडे असतं, तो तर त्रास खूप डेंजर असतो. त्याच्यापेक्षा ना आत्तापासूनच चिल राहा, काही गोष्टींना वेळेवर सोडून द्या. नॉर्मल डिलिव्हरी होऊ नाही तर सीझर होऊ, कारण की ना ते पेन आहे ना त्यावेळेस तुम्ही बरोबर सहन करणार आहे, देव तेवढी ताकद आहे ना तुम्हाला बरोबर देणार आहे. आणि ना सगळ्यात मेन तुमच्या बाळाला बघून ना तुम्ही खूप जास्त हॅप्पी पण होणार आहेत. त्याच्यामुळे ना काही गोष्टी वेळेवरच सोडून द्या, टेन्शन अजिबात घेऊ नका. होप सो माझ्या 1 मिनिटाच्या व्हिडिओमधून ना तुम्हाला थोडंफार तरी मोटिवेशन भेटलं असेल किंवा थोडंफार तरी तुमचं माइंड चेंज झालं असेल. जर झालं असेल ना तर कमेंट सेक्शनमध्ये मला नक्की सांगा आणि आत्तापर्यंत आपल्या पेजला फॉलो केले नसेल तर प्लीज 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 फॉलो करा. बाय.